तुला bestfriend बनवायचं आहे, तू bestfriend बनव. समोरच्याची इच्छा असेल तरी बनव आणि नसेल तरी बळबळ बनव. तू एखाद्याला मनापासून bestfriend मान, त्याला तू सोडून अजून दहा bestfriend असतील. मुलगी असशील तर आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक मुलाला एक तर भाऊ म्हण, नाही तर bestfriend. आणि नंतर सिंगल आहे सिंगल आहे म्हणून रडत बस. बॉयफ्रेंड असून एखादा मुलगा रोज फ्लर्ट करेल, पण bestfriend आहे असं म्हणत बॉयफ्रेंडचा कापत राहा. आणि ब्रेकअप झाला की बेस्ट फ्रेंडलाच सेट हो, पण थांबू नको. एखादा मुलगा तुझ्यासाठी कितीही एफर्ट घेत असेल, तुझ्या सगळ्या गोष्टी त्याला माहीत असतील, तो नेहमी तुझी केअर करेल, तो नेहमी तुझ्यासाठी अवेलेबल असेल, तुला काय हवं काय नको त्याला सगळं माहीत असेल, अशा मुलाला bestfriend बनव. आणि एखादा टॉक्झिक मुलगा बघ आणि त्याला डेट कर, पण थांबू नको. मुलांचं बरं आहे, आम्हाला असं bestfriend वगैरे टॅग लावायची गरज नाही. भाऊ म्हणलं की संपला विषय, मग कितीही भांडणं होऊ दे, खरा मित्र असेल तर परत सोबत बसतील. म्हणून तर मुलींचं bestfriend पण मुलंच असतात. तुमचा तुमच्याच प्रजातीवरती विश्वास नाहीये. जाऊ दे, तू बॉयफ्रेंडला खोटं बोलून bestfriend सोबत फिर, पण थांबू नको.